नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
सौ. तेजस्विनी हितेश शिंदे यांची वन थीम सजावट पर्यावरणपूरक उपक्रम. तळेगाव दाभाडे येथील सौ. तेजस्विनी हितेश शिंदे यांनी यंदा गणेशोत्सवासाठी वन ही आगळीवेगळी थीम साकारली आहे. संपूर्ण सजावट ही वर्तमानपत्र, टिश्यू पेपर व वॉटर कलर यांच्या सहाय्याने करण्यात आली असून कुठेही ऑइल पेंटचा वापर केलेला नाही. विशेष म्हणजे घरातच बनवलेला मोर देखील पूर्णपणे वर्तमानपत्र व टिश्यू पेपरमधून तयार केला आहे. धबधब्यासाठी कापडाचा वापर करून त्याला आकर्षक रूप देण्यात आले आहे. या सजावटीत सौ. तेजस्विनी यांना त्यांचे पती हितेश शिंदे, सासरे मधुकर शिंदे, सासूबाई सौ. संगीता शिंदे तसेच मुलांनी मनापासून मदत केली. हा देखावा उभारताना इको-फ्रेंडली वातावरणपूरकतेला विशेष प्राधान्य दिले असून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा हा एक सुंदर आदर्श आहे.
नमस्कार, माझं नाव सौ तेजस्विनी हितेश शिंदे. ही माझी पूर्ण शिंदे फॅमिली. मी राव कॉलनी भंडारी हॉस्पिटलजवळ नटराज फोटो स्टुडिओ इथे याच्या मागे राहते. ह्या वर्षी आम्ही जंगल थीम बनवलेली आहे. त्यामध्ये जे काही डेकोरेशन केलेलं आहे हे पूर्ण पर्यावरणाला चांगलं असं केलेलं आहे. न्यूज पेपरचा, टिश्यू पेपरचा वापर करून आणि चांगले कलर्स यूज करून हे डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. त्यामध्ये जे काही डेकोरेशन केलं आहे ह्याच्यामध्ये माझ्या फॅमिलीनी खूप हा सपोर्ट केला मला. मोर वगैरे जो होता तो माझ्या सासऱ्यांनी खूप सुंदर पेंट करून दिला. त्याच्यानंतर बऱ्याच वर्षांपासून इच्छा होती माझ्या सासूबाईंची की गौरांना झोक्यावर बसवायची, ती ह्या वर्षी मी पूर्ण केली त्यांची. त्याच्यामुळे मला खूप छान वाटतंय. आणि सगळ्यांना मला एवढंच म्हणायचं आहे की जे काही तुम्ही गणपती गौरीसाठी डेकोरेशन करतात त्यात कमीत कमी प्लास्टिकचा वापर होईल आणि पर्यावरणाला हानी होणार नाही असं डेकोरेशन करा. Thank you.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.